टक्के विजयाची खात्री आहे, कारण या सहाही मतदारसंघामध्ये जे बूथ राहिलेले आहेत ते बूथ सर्वच मतदारसंघातले, मग ते बदनापूर असेल, जालना असेल, फुलंब्री, पैठण, सिल्लोड या भागातले जे आमचा जो ब्लॅक बेल्ट होता तो निघून गेलेला आहे. आता आमचा ग्रीन बेल्ट येणार आहे. या आघाडीपेक्षाही जास्त मताधिक्य, किंबहुना 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य माननीय कल्याण काळे साहेबांना या जालना लोकसभेतून मिळेल अशी आम्हाला 100% खात्री आहे.
कल्याण काळे यांना.